नमस्कार सगळ्यांना. झालं सगळ्यांचं चाय पाणी? आज लवकर व्हिडिओ बनवते बघा. आज वेळ भेटला. आज स्वयंपाक म्हणलं नंतर बनवते, आज पहिले व्हिडिओ बनवते. तुमच्या संग बोलते थोडंसं आणि नंतर व्हिडिओ बनवते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला काही अशा कमेंट येतात. आता मी मध्ये 2-4 व्हिडिओ टाकले होते ना आईवडिलाबद्दल, तर काही जणांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलाबद्दल पूर्ण काय डिटेल दिलेली नाही. कारण की दादा मलाच डिटेल माहीत नाही त्यांची पूर्ण काय, कारण की लहानपणापासूनच आजी आजोबाकडे होत होतो आम्ही, तर त्यांची डिटेल कशी सांगू शकते तुम्हाला. असं वरून वरून ऐकायला येत होतं की मुलगा पाहिजे होता त्यांना, असं काहीतरी ऐकलं असतं, पूर्णपणे नाही सांगू शकत. पण सांभाळलं तर आजी आजोबानेच. आणि लहान वय लहान होतं, किती लहान तरी 10-12 वर्षाची, त्या वयामध्ये काय डिटेल काढणार कोणाची. ज्यांनी सांभाळलं, ज्यांनी आपले पण दिलं, आईची माया ज्यांनी दिली त्यांचंच नाव येणार ना, त्यांनाच आईवडील मानणार ना. मग दुसऱ्यांचा विचार करण्याची गरजच नाही. आणि कधी कुठं मी असं शोध लावलाच नाही कधी की मला आईकडे जायचं आहे, की माझी आई आहे कुठं, की वडील. कधीतरी आज तिची माझी भेट झालेली किती वर्ष झालं, लग्नाच्या आधी 20-22 वर्ष झालं, 20-22 वर्ष झालं तिची माझी भेट झालेली. त्याच्यानंतर मी नाही जास्त कुणा म्हणजे असं प्रेमच नव्हतं ना मनातून, आपलं असं वाटतच नव्हतं ना. आता येते आठवण कधी कधी, पण ते जे आपल्यापाशी नाही ते विचार नाही करायचा त्या गोष्टीचा जास्त. आणि ते कधी न्यायला पण आले नाहीत लहानपणी, कधी त्यांनी विचार केला नाही आमचा, मी पण नाही विचार करत कोणाचा. आता काय, आता संसार होऊन चुकला, आता 2 मुलं आहेत, नवरा व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही, काम करायचं खायचं आपलं एवढंच, पण सुखी संसार आहे. त्यासाठी जास्त मी ना टेन्शन घेत नाही कोणाचं, कधीच टेन्शन घेत नाही कोणत्या गोष्टीचं. हा भले ठीक आहे, माहेर नाही आहे, पण चालतं आहे, सगळ्याचं जीवन थोडी सारखं असतं, दुसऱ्या पोरींसारखं असं नाही की माहेराला गेले 4 दिवस राहिले की त्यांनी मला आपलंसं केलं आहे, बोलवलं आहे, असं नाही. फक्त बाकी सगळं आहे, पण आठवण तर येतेच ना, असं मनाला तर वाटतं ना. मला माहेर असतं तर मी माझ्या मुलांना घेऊन गेले असते. माझ्या मुलं सारखं, बारकं पोरगं माझं पहिलं सारखं विचारायचं, का गं मम्मी आपल्याला तिकडले आजीबाबा नाही ते का? मी त्यांना समजून सांगितलं एक दिवस नाही म्हणून, आता नाहीत विषय काढ, पण मला कधी कधी असं वाटतं की मला हक्काचं माहेर पाहिजे होतं. खूप आठवण येते एक एक दिवशी अशा दुसऱ्या मुली माहेराला जाताना बघितलं. खूप हवा सुटली, माझा आवाज येतोय का ऐकायला तुम्हाला? घरात टीव्हीचा आवाज आहे, इथं आले ते तर वरती टॅरेसला हवा किती सुटली.
त्याच्यामुळं ना मला माहेराचं असं काही वाटतच नाही. आपलेपणा नाही ना तिथं जायचं नाही. जिथं जास्त आपलेपणा नाही तिथं नाही जास्त जायचं. ते अंतःकरणातूनच आलं असतं. माझ्या पण मनामध्ये अशी त्यांच्याबद्दल माया ममता अशी नाहीच आहे. पहिल्यापासून दुःखातच दिवस काढलेले, तर माया ममता नाही माझ्या पण मनामध्ये. काय नाही वाटत, मी त्या गोष्टी इग्नोर करीत राहते. असं पण कोण कोणाचं असतं. आता सकं नाही आणि परकं नाही आणि सावत्र नाही. जे ते आपलं आपलं बघतं, आपला संसार, आपले मुलं, जे ते पैशावर चालते दुनिया. आता पैसा आहे तर सगळं आहे. आता कुठं माणुसकी राहिली हो? होती माणुसकी 10-15 वर्षापूर्वी, पण आता माणुसकी नाही राहिली. ठराविक जाग्यावर कुठंतरी माणुसकी आहे आता. आता लोक पैसा बघतात जास्त, नाते गोते विसरले सगळे. नाते कशाला म्हणतात हेच माहीत नाही त्यांना, विसरले आता. आणि मला तर ना हे नाते म्हणलं ना मला नफरत येते, नाही आवडत मला कोणी गोड बोललेलं पण जास्त आवडत नाही. कसं पहिल्यापासून एकटी राहिलेली, एकटी राहिलेली, एकटी कुठं जाताना एकटी, असं मनातलं सांगायला कोणी नसायचं. मग ते एकटी तर एकटीला सवय लागलेली. तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमध्ये कुठं मैत्रीण नाही, कुठं काय नाही. आपलं एकटं एकटं राहणं तेच चांगलं आहे. आपलं मुलं, घर, संसार आणि काम हेच लय चांगलं माझ्या हिशोबाने. इथं बसा तिथं बसा, त्याच्यापेक्षा आपलं घर ना आपण. आणि वेळ भेटला तर तुमच्या संग बोलते थोड्या वेळ. लय आठवण आली तर पोरांसंग थोडीशी बसते, बोलते, पण आठवण तर येतच राहते. लय दुःख लागतं मनाला कधी कधी, खूप पहिली आठवण येते. मस्त म्हणतं माणूस इग्नोर करावा, पण नाही इग्नोर केल्या जात. पण एक आहे, माझा नवरा ना मला कधीच कोणती गोष्ट आठवू देत नाही, कधी शब्दाने दुखवत नाही, कधीच वाईट बोलत नाही. देवासारखा माणूस आहे. त्याच्यासाठी मला कोणत्या गोष्टीचं जास्त टेन्शन घेत पण नाही मी. जाऊ दे, आपल्या घरातले चांगले आहेत ना, मग जास्त नाही टेन्शन घ्यायचं. आपलं घर ना आपण, आपल्या घरातले तर आपल्याला दुखवत नाही ना, मग कशाला वाईट वाटून घ्यायचं. मुलं दुखत नाही तर घरातले कोणतेच लोक मला असं दुखवत नाही की असं माझ्या माहेराबद्दल बोलत नाही, तर मग कशाला वाईट वाटून घ्यायचं. जे आहे ते बरं आहे, चला आपलं चांगलंच आहे, इथनं पुढं चांगलंच होईल हीच अपेक्षा धरायची. खरं आहे ना?